माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे, एकदा झालेल्या वाटणीचा दावा पुन्हा करता येतो का आणि फेर मा वाटप पुन्हा मागता येईल का? तर एका गावामध्ये एकत्र कुटुंबातील एक सदस्य, एक भाऊ हा परराज्यात नोकरी कामाधंद्यानिमित्ताने बाहेर पडतो आणि तो त्या परराज्यात स्थायिक होतो. कालांतराने तो भाऊ मयत पावतो आणि त्याचा मुलगा हा त्या परराज्यात कामधंदा मोलमजुरी करत असतो. एके दिवशी त्याच्याच गावातला एक मनुष्य त्याला भेटतो आणि त्याला विचारतो, तुझी आता सध्या परिस्थिती काय आहे? तर तो म्हणतो की वडील गेल्यापासून फारच हालाकीची परिस्थिती आहे, बऱ्याच जबाबदाऱ्या वडील माझ्या अंगावर टाकून गेलेले आहेत आणि त्यातच नोकरीच्या शोधामुळे आणि कामधंद्यामुळे मला मिळेल ते आणि पडेल ते काम करावे लागते. त्यावेळेस तो त्याच्या गावचा सद्गृहस्थ म्हणतो, अरे तुझी गावामध्ये तर भरपूर प्रॉपर्टी वडिलोपार्जित पडलेली आहे, तशीच तुमची भरपूर अशी मिळकत, वडिलोपार्जित मिळकत ही तुमची गावाकडे असताना तुला इथे दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्याची किंवा मोलमजुरी करण्याची वेळ का बरं यावी? तू गावाकडे जा आणि तुझी गावाकडे भरपूर अशी प्रॉपर्टी आहे, मिळकत आहे, जी तू करू शकतोस. हे कळाल्यानंतर तो स तो मनुष्य तो ठरवतो की मी आता गावाकडे जावं आणि नक्की परिस्थिती काय आहे हे पाहावं. मग तो त्याच्या वडिलांबरोबर तो पूर्वी कधी गावाकडे आलेला नसतो. त्याचे वडील परराज्यात स्थायिक झाल्यामुळे त्याला कधी गावाकडे येणं झालेलंच नसतं. पण आता परिस्थितीच अशी निर्माण होते की त्याला गावाकडे येणं भाग पडतं आणि ज्यावेळेस तो गावाकडे येतो त्यावेळेस प्रथमतः त्याचे चुलते, जे त्याच्या वडिलांचे भाऊ असतात, त्याचे चुलते, त्याचे चुलत भाऊ त्याला ओळख देत नाहीत. आणि ज्यावेळेस तो म्हणतो की मी माझ्या प्रॉपर्टीतला माझा हिस्सा मागायला आलो आहो, मला जेवढं होईल तेवढं द्या, म्हणजे मी माझं माझं गुजराण करू शकतो. त्यावेळेस त्याचे चुलते आणि चुलत भाऊ म्हणतात की तुझं इथे काही नाही, तू इथे कशाला आलेला आहेस, आमची पूर्वीच वाटणी झालेली आहे आणि हा बघ कोर्टाचा हुकुमनामा, आम्ही पूर्वीच वाटप करून घेतलेले आहे, इतके दिवस तू कुठे होतास? तर त्यावरूनच हा माझा विषय सुरू होतो की वाटणीचा दावा पुन्हा करता येतो का, म्हणजेच त्या माणसाला पुन्हा वाटणीचा दावा करता येईल का आणि फेरवाटप मागता येईल का?
तर जेव्हा वाटणीच्या दाव्यात एखाद्या सहहिस्सेदाराला वगळले गेले असेल तर वाटणीचा दावा उघडला पुन्हा उघडला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, जर वाटपाचा हुकुमनामा मिळवताना फसवणूक करून हुकुमनामा मिळवला असेल तर त्यामध्ये केलेली फसवणूक सिद्ध करून पूर्वीचा न्यायनिर्णय रद्द करता येतो. म्हणजेच आपल्या या पक्षकाराला असे करता येईल की त्याच्या वडिलांचा हिस्सा वगळून ह्या त्याच्या चुलत्यांनी व चुलत भावांनी वाटप करून घेतलेले आहे, त्यामुळे तो पुन्हा एकदा वाटणीचा दावा करू शकतो आणि जो काही ते कोर्टाचा हुकुमनामा त्याचे चुलते आणि त्याचे चुलत भाऊ दाखवत होते तो हुकुमनामाही तो रद्द करून घेऊ शकतो आणि कोर्टात हे सिद्ध करू शकतो की पूर्वी झालेला हा हुकुमनामा आहे तोच मुळात फसवून केला गेलेला आहे. आता ह्यासाठी त्याला सायटेशनची गरज पडणार, तर सायटेशन आहे बालाजी गणोबा विरुद्ध अन्नपूर्णा बाई. ह्यामध्ये आत्ता मगाशी मी जे सांगितलं तेच ह्या सायटेशनमध्ये मेन्शन आहे, बालाजी गणोबा विरुद्ध अन्नपूर्णा बाई. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.